नमस्कार. महाविकास आघाडीच्या वतीनं अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोला मतदारसंघात तरुण उमेदवार जे उभे आहेत, ज्यांचं नाव श्रीयुत अमित भांगरे, यांना मोठ्या मताने आपण विजयी करावं ही विनंती करण्यासाठी मी आपल्याशी सुसंवाद साधतो आहे. अकोला मतदारसंघ हा महाराष्ट्रातला एक आदिवासींचा मतदारसंघ ओळखला जातो. या मतदारसंघामध्ये भांगरे कुटुंबीय यांच्यामार्फत आदिवासींची, इतर घटकांची अनेक वर्षापासून सेवा करण्यात येते. आदिवासी मतदारसंघ डोंगरमाथ्याचा एरिया आणि त्यामुळे साहजिकच सर्वसामान्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी शासनाचं लक्ष आवश्यक असतं आणि लोकप्रतिनिधी हाही अतिशय जागरूक असावा लागतो. दुर्दैवानं गेले पाच वर्ष या मतदारसंघाची सूत्र विश्वासानं एका व्यक्तीला द्यावा असं आम्ही सुचवलं होतं, पण गेल्या पाच वर्षाचा त्यांचा अनुभव हा अत्यंत निराशाजनक आहे. पण हे जरी घडलं तरी उद्याच्याला आपण अशी व्यवस्था केली पाहिजे की गेले काही वर्ष या मतदारसंघामध्ये दुर्लक्ष झालं. विकासाच्यासाठी हा मतदारसंघ अन्य मतदारसंघाच्या पेक्षा मागे राहिला, याची भरपाई करण्याची आवश्यकता आहे. आणि भरपाई करण्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अमित भांगरे यांची जाणीवपूर्वक, विचारपूर्वक आम्ही निवड केलेली आहे. त्यांच्यामार्फत हे जे विकासाच्या क्षेत्रात अधिक काम करायची गरज आहे त्याची पूर्तता अमित भांगरे निश्चित करतील हा विश्वास आहे. यापूर्वी मी स्वतः या मतदारसंघात गेल्या तीन चार महिन्याच्या पूर्वी आलो होतो. अक्षरशः हजारोच्या संख्येनं उपस्थिती होती. विविध प्रश्नाची मांडणी अनेकांनी त्या ठिकाणी केली आणि त्याचा मार्ग काढण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन त्या सभेमध्ये अमित भांगरेंनी अत्यंत प्रभावीपणाने मांडला. त्यावेळेस आम्ही असं ठरवलं की या मतदारसंघाचे विकासाच्या कामाला गती द्यायची असेल तर अमित भांगरे हे अतिशय उत्तम उमेदवार होऊ शकतील. त्या हेतूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांची निवड केली. माझी खात्री आहे की आज उमेदवार म्हणून आम्ही अकोलेकरांच्या समोर या तरुणाला उभं केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांची मदत सहाय्य त्यांना मिळेल. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या मातोश्री आणि अन्य सहकारी या सगळ्यांनी अकोला मतदारसंघातल्या जनतेची सेवा करण्याचा वेळ आपल्या शिरावर घेतलेली आहे. उद्याच्याला होणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताने आपण त्यांना निवडून दिलं तर माझी खात्री आहे की अकोल्याच्या विकासाच्या प्रश्नाची सोडवणूक करायला एक उत्तम प्रतिनिधी म्हणून भांगरेंची नोंद ही कायमची केली जाईल. आणि त्यासाठीच आपण अमित काँग्रेस भांगरेंच्या पाठीशी राहा, त्याच्यासोबतचं वचन धरा आणि मोठ्या मताने त्यांना विजयी करा. मी तुम्हाला खात्री देतो, त्यांच्या नंतरच्या काळाचं काम बघितल्याच्या नंतर आपली निवड ही अचूक आहे या निष्कर्षाशी तुम्ही आल्याशिवाय राहणार नाही. यासाठीच मी तुम्हाला अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.